ठाणे घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत जड माल वाहतुकीला बंदी घालण्यात यावी आणि ही वाहतूक भिवंडी मार्गे वळवण्यात आल्यास या मार्गावरून जाणाऱ्या सर्वसामान्य वाहनधारकांना थोडासा दिलासा मिळेल असं मत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलं आहे. ठाणे महापालिकेच्या सभागृहामध्ये ठाणे शहरातील विविध विकासांच्या कामाबाबत प्रगतीचा आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळेस ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव आणि इतर संबंधित अधिकारी देखील उपस्थित होते. मंत्री सरनाईक म्हणाले की, तत्कालीन मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध विकास कामांसाठी सुमारे अठराशे कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. तर या निधीतून अनेक विकास कामे प्रगतीपथावरती आहे. यापैकी बहुतांश विकास कामांचं लोकार्पण पंधरा ऑक्टोबरपर्यंत करण्याचा मानस आहे. तरी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रात्रीचा दिवस करून उर्वरित कामे पूर्ण करण्यात यावी. एकतीस डिसेंबरपर्यंत घोडबंदर मार्गावरील सर्व रस्ते जोडण्यात यावे. रस्त्याच्या मध्ये असलेल्या मोकळ्या जागेचे सिमेंट अस्तरीकरण करून मुख्य रस्त्याशी जोडण्यात यावे असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या बैठकीमध्ये दिले आहे. तर नांगला बंदर खाडी किनारा विकसित करताना त्या जमिनीवर जास्तीत जास्त वृक्षारोपण करून वनराई क्षेत्र वाढवण्यासाठी प्रयत्न केले जावे अशा सूचना देखील मंत्री सरनाईक यांनी यावेळेस दिल्या आहे. त्यामुळे ठाण्यातील वनराई क्षेत्र वाढवण्यासाठी देखील मदत होण्याचं प्रतिपादन प्रताप सरनाईक यांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. तर ठाणे शहरात अनेक सोसायट्यांमध्ये भटक्या श्वानांचा सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत आहे. तर श्वानांचा बंदोबस्त करावा अशा अनेक तक्रारी नागरिकांकडून येत आहे आणि अशा परिस्थितीत शहरातील भटक्या श्वानांचे शहराच्या बाहेर पुनर्वसन करण्यात यावे अशा सूचना मंत्री प्रताप सरनाईक यांनी या ठिकाणी दिल्या आहे. तर ठाणे शहरातील मेट्रो स्थानकांना पूरक ठरेल अशी पर्यावरणपूरक स्वस्त आणि ठाणे शहरातील मेट्रो स्थानकांना पूरक ठरेल अशी पर्यावरणपूरक स्वस्त आणि शाश्वत भविष्यकालीन वाहतूक व्यवस्था म्हणून पॉड टॅक्सी उन्नत कार प्रकल्पाचे लवकरच भूमिपूजन करण्याचा मानस मंत्री प्रताप सरनाईक यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे.